आलाव का?
हो.
काय केलं अंगणवाडीत?
काय हे दिले सुटकेस.
काय दिलंय?
सुटकेस.
सुटका दिलंय?
हा.
दाखवा बरं, बसा की वाट्यावर दाखवा काय काय घरात बघायचं.
चला की घरात. हा बघा ते लेकरा पाय आले तर कपडे ती.
काय असली आली सटकत.
कपडे हे कवा?
हा आता
मी तर म्हणलं कशाला गेला आणि कशाला नाही की म्हणलं.
हम्म
हा
मॅडम न बोलू आलं की लेकरापाशी, म्हणून आम्ही गेलतो. आणि काय
लेकरा का उगला बरं, काय काय बघू द्या सुटकेस मध्ये. अंगणवाडीत भेटलंय होय,
हा.
हा बालवाडीत भेटलं.
चांगलं भेटलंय मग. भारी दिसायला की सुटकेस. हा का नाही?
भारी आहे. हो
हम्म.
आई तुम्ही दोघी जण गेलता का?
हा, ते असं हे काढायचं तिकडे.
मग टोकऱ्यावर घेऊन यायचं का वहीन तुम्ही?
<laughs>
हाय टकुरावर का?
हा
हो का? हे गादी आली. हा हे हातरायचं लेकरानं मुतलं होती तर भिजत नाही गादी.
हा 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 हा
ह्याच्यात कपडे. अजून काय ते काय ते मच्छरदाणी आहे.
मच्छरदाणी, मच्छरदाणी आली आपल्याला.
हा
हं खुळखुळा हो
खुळखुळा.
हा
का लेकराला खुळखुळा.
वाजवा बरं आता तुम्ही खुळखुळा.
हा.
काय वाजवायता
<laughs>
ह्याच्यात काय हं?
लेकराच्या आजोबा टाकताना तोडून तुम्हीच.
हागीच एक दिसायले.
नीलकटर नीलकटर बी आले.
हो नका जाऊ.
नीलकटर बी आलं या.
हा.
हो थांबा.
आणि ते कानाला बांधाय आहे काय कानपट्टी तुला? ते ताप ते मोजायचे बाळ.
हे लेकराची ताप मोजायचं आहे.
हम्म.
हो बारक नीलकटर लेकराला आहे.
हम्म
हा.
टोपी आणि हागीज. हे हागीज.
हगीच बी आलेत का?
हा
हा.
टोपी चांगली आहे.
हा.
टोपी चांगली आहे इकडे.
ते कानपट्टी म्हणते त्याला, पहिले होत्या कानपट्टी होते की कानाला बांधायचे.
कानपट्टी आहे हो, टोपी नाही.
कानपट्टी.
हा, लोकरीची असते ती चांगली असते.
दुसरं काय दिसायला आणखी ह्याच्यात?
अजून ह्याच्यात कपडे आहेत.
ड्रेस आहेत वाटते.
थांबा कसले आहेत बघू कपडे आपण.
हे सॉक्स आहेत हातात ते घालायचे ते.
सॉक्स, हे हात मोजे
सॉक्स आहेत.
आणि ते पाय.
आणि पाय मोजे.
हम्म.
पायाचं
हा
हे असं.
शर्ट,
हम्म
हा, दोन शर्ट आहेत.
शर्ट दोन शर्ट,
हम्म
आणि हातरायचं पांघरायचं काय बाळाचं तसलं पांग.
टोपी तसलं हे आहे अंगावर घ्यायचं लेकराच्या. काय
हा अहो खाली पडले की हो कपडे लेकराचे, नीट ठेवा.
बघितलं का आता काय काय आहे कुठं झालं?
आणखीन काहीतरी दिसायला ह्याच्या खाली. ती काय ती काय ती
हे जाळे मच्छरदाणी आहे.
मच्छरदाणी आहे का?
हा हे पांघरायचं लेकराला
तरी म्हणलं वहिनी सकाळपासून कुठे गेल्यात की म्हणलं दिसा नाही झाले आता.
आणि गादी झालं एवढंच आहे.
सकाळ सकाळपासून दिसाना झाल्यात म्हणलं कुठे गेले कुठे गेले म्हणलं.
बालवाडीत गेलता हो.
हा
हा ते ग गरोदर बाया भेटत असते माहितीये का?
इथं म्हणलं जेवायला बी नाही म्हणलं, हाताने जेवण घेतलं मी.
हम्म.
म्हणलं वहिनी वहिनी कुठं आहे का, दिसल्या बी नाही तर काहीच नाही. पुन्हा ती एक जणाला विचारलं, ती म्हणली अंगणवाडीत गेले तर.
ठेवू का?
एवढं बारक लेकरा नेलकटर
हा
हा मग बारीक नका असते ती बाळाचे.
काढा तुमचेच नका आत्ता ना खरंय.
<laughs>
नाही तुटन की पुन्हा लेकराचंच काढायचे बाळाचे.
काय तुटतंय.
हम्म.
खुळखुळे चांगले आहेत, दोन आहेत,
हम्म.
काढा बरं, वाजवा एकदा खुळखुळा,
नाही कशाला वाजवायचं.
वाजवा एकदा खुळखुळा वाजवा.
तीन आहेत हो का?
मॅडमने बी घेतले तिथं फोटो काढून.
हा
हा म्हणले आता तर लय साक्षीला ओळखीते, कुठं बी साक्षीला भेटले इथं बालवाडीत म्हणून.
तीन आहेत कुरकुरे. हे खुळखुळे
कुरकुरे नाही हो, खुळखुळे.
<laughs>
सारखं कुरकुरे खाऊ खाऊ कुरकुरे कुरकुरे खायान.
काय आता फोटो काढा मिळाले की.
आ, कुरकुरे आ
हा हे बालवाडीत मिळालंय.
हो
हा
बालवाडीत भेटले.
हो.
तुम्ही होता तेव्हा तुम्ही वाटत होता कॅम्पवर असे.
वाट हो.
आता रिटायर झाला तुम्ही पण.
हम्म. मी बी वाटलं बाई.
हा ते काय शर्ट हे सगळं आले तर.
सगळ्या लेकराला असं. हो, ड्रेस आता नऊ महिना आहे का?
हे आठवं आहे.
आठवा
आता आहे का?
हा
ठेवा ती गडी घालून आता नीट जशाला तसं
हो
लागायचं किती आता?
हा
ठेवायला की
पण तेवढं लागायचं किती आता?
ठेवा घरी घालून नीट,
ह्याच्यात घाल कॅरी बॅग.
जसं होतं तसं ठेवा.
नव्हतं. हे टोपीच वाटली मला तर
हा
ते कानपट्टी दिली तुला कानाला बांध.
बांधायची.
बांधा तुमच्याच कानाला बांधून बसा.
मला आहे का?
हा
हा तुला आहे कानाला ते.
होय,
तुमच्याच कानाला बांधून बसा आता कानपटे.
हा हो ग ते.
असं बांधायचं
हा
हा हो. पहिले तसलेच होते कानपट्टी आम्हाला पण.
बांधा म्हाताऱ्या बाई दिसायला.
आता नाही ते गरमीची असते.
असं.
हा.
राहू दे की बांधाय वरी. कानात हवा ती जात नाही त्यानं.
बर. हे कसं तपासायचं असतंय?
ते असं घालायचं असते.
तोंडात तोंडात घालायचं का हे?